सामान्य विज्ञान इयत्ता आठवी संपूर्ण स्वाध्याय पाठ तेरा रासायनिक बदल व रासायनिक बंध. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, कंसात दिलेल्या पदांपैकी योग्य पद रिकाम्या जागी भरून वाक्य पूर्ण करा. सावकाश, रंगीत, बाण, जलद, वास, दुधाळ, भौतिक उत्पादित, रासायनिक, अभिकारक, सहसंयुज, आयनिक, अष्टक, द्विक, आदानप्रदान, संधान, बरोबरचे चिन्ह. अ. रासायनिक अभिक्रियेचे समीकरण लिहिताना अभिक्रियाकारके व उत्पादिते यांच्यामध्ये टिंबटिंब काढतात. बाण. आ. लोखंडाचे गंजणे हा टिंबटिंब होणारा रासायनिक बदल आहे. याचं उत्तर आहे सावकाश. लोखंडाचे गंजणे हा सावकाश होणारा रासायनिक बदल आहे. ई. अन्न खराब होणे हा रासायनिक बदल आहे हे त्यात विशिष्ट टिंबटिंब निर्माण होतो त्यावरून ओळखता येते. उत्तर आहे वास. ई. परीक्षा नळीतील कॅल्शियम हायड्रॉक्साईडच्या रंगहीन द्रावणात फुंकनळीने फुंकत राहिल्यास काही वेळाने द्रावण टिंबटिंब होते. याचं उत्तर आहे दुधाळ. उ. लिंबू रसात थोडे खाण्याच्या सोड्याचे चूर्ण टाकल्यास थोड्या वेळाने पांढरे कण दिसेनासे होतात, म्हणजेच हा टिंबटिंब बदल आहे. रासायनिक. उ. श्वसनक्रियेमध्ये ऑक्सिजन हा एक टिंबटिंब आहे. अभिकारक. ए. सोडियम क्लोराईड हे टिंबटिंब संयुग आहे तर हायड्रोजन क्लोराईड हे टिंबटिंब संयुग आहे. आयनिक आणि सहसंयुज ही दोन उत्तरं बरोबर आहेत. ऐ. हायड्रोजनच्या रेणूमध्ये प्रत्येक हायड्रोजनचे इलेक्ट्रॉन टिंबटिंब पूर्ण असते. बरोबर उत्तर आहे द्विक. ओ. क्लोरीनच्या दोन अणूमध्ये इलेक्ट्रॉनांचे टिंबटिंब होऊन सी एल टू हा रेणू तयार होतो. संधान.
प्रश्न दुसरा, शाब्दिक समीकरण लिहून स्पष्ट करा. अ. श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. उत्तर, शाब्दिक समीकरण ग्लुकोज अधिक ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी. श्वासावाटे हवा आत घेतली जाते. हवेतील ऑक्सिजनची पेशीमधील ग्लुकोजबरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड व पाण्याची वाफ बाहेर पडते, म्हणून श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. आ. धुण्याच्या सोड्याचे द्रावण मिसळल्याने दुष्फेन पाणी सुफेन होते. उत्तर, शाब्दिक समीकरण कॅल्शियम क्लोराईड अधिक सोडियम कार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट अधिक सोडियम क्लोराईड. दुष्फेन पाण्यामध्ये कॅल्शियम क्लोराईड विरघळलेले असते. त्यात सोडियम कार्बोनेट टाकल्यास अभिक्रिया होऊन कॅल्शियम कार्बोनेट व सोडियम क्लोराईड तयार होतात. त्यामुळे पाणी सुफेन बनते. ई. विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये टाकल्यावर चुनखडी चूर्ण दिसेनासे होते. उत्तर, शाब्दिक समीकरण विरल हायड्रोक्लोरिक आम्ल अधिक चुनखडी कॅल्शियम क्लोराईड अधिक कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी. विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये चुनखडी पूड टाकल्यावर रासायनिक अभिक्रिया होते. यात द्रावणीय कॅल्शियम क्लोराईड, पाणी व कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी ओ टू वायू तयार होतात. अशा रीतीने चुनखडी पूड विरघळते व दिसेनाशी होते. ई. खाण्याच्या सोड्याच्या चूर्णावर लिंबूरस टाकल्यावर बुडबुडे दिसतात. उत्तर, शाब्दिक समीकरण सायट्रिक आम्ल सोडियम बायकार्बोनेट कार्बन डायऑक्साईड अधिक सोडियम सायट्रेट. लिंबू रसामधील सायट्रिक आम्लाची खाण्याच्या सोड्यामधील सोडियम बायकार्बोनेट या रासायनिक घटकाबरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड वायू बुडबुड्याच्या स्वरूपात तयार होताना दिसतो.
जोड्या जुळवा. प्रकाश संश्लेषण आ पाणी, ई सोडियम क्लोराईड, ई पाण्यात मीठ विरघळणे, उ कार्बन, उ फ्लोरीन, ए मॅग्नेशियम. एक इलेक्ट्रॉन गमावण्याची प्रवृत्ती, दोन ज्वलन प्रक्रियेतील अभिकारक, तीन रासायनिक बदल, चार सहसंयुज बंध, पाच आयनिक संयुग, सहा भौतिक बदल, सात ऋण आयन बनण्याची प्रवृत्ती. आता आपणाला याच्यात जोड्या लावायच्या आहेत. प्रकाश संश्लेषण, रासायनिक बदल, पाणी, सहसंयुज बंध, सोडियम क्लोराईड, आयनिक संयुग, पाण्यात मीठ विरघळणे, भौतिक बदल, कार्बन, ज्वलन प्रक्रियेतील अभिकारक, फ्लोरीन, इलेक्ट्रॉन गमावण्याची प्रवृत्ती, मॅग्नेशियम, ऋण आयन बनण्याची प्रवृत्ती. चार घटक अणूपासून पुढील संयुगाची निर्मिती कशी होते ते इलेक्ट्रॉन संरूपणाच्या रेखाटनाने दर्शवा. अ सोडियम क्लोराईड. सोडियम क्लोराईड आयनिक संयुगाची निर्मिती हे आपणाला या पद्धतीने दाखवता येईल. आ पोटॅशियम फ्लोराईड, पाणी. पाणी या सहसंयुज रेणूची निर्मिती. हायड्रोजन क्लोराईड. हायड्रोजन क्लोराईड या सहसंयुज रेणूंची निर्मिती.